सागर मिहीरचे खूपच आभार मानत असतो, पण मुक्ताला मात्र ते अजिबात पटलेलं नसतं. मुक्ता मिहीरला समजवण्याचा प्रयत्न सुद्धा करते, पण तो काही ऐकायला तयार नसतो. शेवटी मिहिकानेच मुक्ताला सांगितलेलं असतं की तिच्या पोटातलं बाळ हे मिहीरचं आहे. हे ऐकून तर मुक्ता हादरलेलीच असते. आता काय करावं काय नाही हे तिला सुचतच नसतं. तेवढ्यात दारावरती बेल वाजलेली असते आणि मुक्ता तिच्या बेडरूममधून बाहेर येते. इंद्राने दरवाजा खोललेला असतो आणि समोर बापूंना बघून इंद्रा खूप खुश होते. अहो तुम्ही तुम्ही येणार होतात, मला सांगितलं सुद्धा नाही. तेव्हा लगेच बापू म्हणतात, माझ्या पोरांचं काय चाललंय हे बघायला मला एकदा तरी यायला नको काय? अगं माझ्या लेकीचं लग्न ठरलं होतं, पण त्या लेकीच्या लग्नाला सुद्धा मला सहभागी होता आलं नाही. पण काय झालं ते सर्व समजलंय मला. आणि आता तर काय एक आनंदाचा क्षण आहे, कारण आपलाच मिहीर आपल्या मुलीशी लग्न करणार आहे. खरंच मला खूप बरं वाटलं जेव्हा हे ऐकलं तेव्हा, खूप भारी वाटलं मला. एवढं भारी वाटलं की मी तुला सांगू शकत नाही. तेव्हा इंद्रा बोलते, हो ना, मला सुद्धा खूप भारी वाटलं, खूपच आनंद झाला मला. त्यावेळेला लगेच तिथे सागर, लकी, कोमल, स्वाती सगळेजण आलेले असतात आणि ते सर्वजण येऊन बापूंना मिठी मारतात. तेव्हा बापू खूपच खुश असतात. तेवढ्यात बापू कोमलला म्हणतात, बाळा घाबरायचं नाही आणि तुला काय हा आजार नाहीये, तू उगाचच त्याचा विचार करतेस. पण बघितलंस ना, जर का तुला हा आजार असता तर आपला मिहीर तरी तुझ्याशी लग्नाला तयार झाला असता, पण तो तुझ्याशी लग्नाला तयार आहे, बघतेस ना तू. तेव्हा लगेच बापू मिहीर जवळ जातात आणि मिहीरला म्हणतात, खरंच मानलं पाहिजे तुला, खरं तर तुझ्यावरती जबरदस्ती नाही ना होत. तेव्हा लगेच मिहीर बोलतो, नाही हो बापू, माझ्यावरती कसली जबरदस्ती होणार आहे, आणि तसंही मी या कुटुंबाचा एक भाग आहेच, पण आता कायमचा तुमच्या कुटुंबाचा भाग होणार याचा मला जास्त आनंद आहे. हे ऐकून बापू म्हणतात, खरं सांगू का मिहीर, तू माझा लेक तर होतासच, पण आता जावई होणार आहेस या गोष्टीचा मला आनंद होतो. तेवढ्यात बापूंचं लक्ष मुक्तावरती जातं आणि बापू मुक्ताजवळ जातात आणि मुक्ताच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणतात, मला कळलं सुनबाई, तू कोमलचं लग्न न होण्यासाठी किती प्रयत्न केलेस, स्वतःच्या जीवाचा सुद्धा विचार केला नाहीस.
खरंच आम्ही काहीतरी पुण्य केलं असेल म्हणूनच तुझ्यासारखी सून आम्हाला लाभली. हे ऐकून मात्र मुक्ताला खूप आनंद होतो. तेव्हा मात्र मुक्ता बोलते, बापू खरं तर मी काहीतरी पुण्य केलंय म्हणून तुमच्यासारखं कुटुंब माझ्या नशिबात आहे. खरं सांगायचं तर मी माझ्या कुटुंबाला काही झालेला सहन करू शकत नाही. मी काही झालं तरी माझ्या कुटुंबाशी ठामपणे उभी राहणारच. तेव्हा बापू म्हणतात, अगं तुझ्यासारखी मुलगी जर का आमच्या आयुष्यात आहे तर आमच्या कुटुंबावरती कोणतं वादळ येणार? तेव्हा मुक्ता स्वतःशीच म्हणते, बापू मला माफ करा, पण या वेळेला वादळ मात्र मीच आणणार आणि ते नाहीसं सुद्धा मीच करणार, कारण ते वादळ आल्याशिवाय दोन प्रेम करणाऱ्यांना मी नाही जोडू शकत. काय करू मी मलाच कळत नाही, पण मी नक्कीच त्या दोघांना एकत्र आणणार. जेव्हा मी त्या दोघांना एकत्र आणेन तेव्हाच सगळ्या गोष्टीचा पर्दाफाश होईल. तेवढ्यात सागर मुक्ताजवळ येतो आणि मुक्ताला म्हणतो, मुक्ता काय झालंय, तुम्ही कसला तरी विचार करताय, प्लीज मला सांगा, माझ्यापासून कोणतीही गोष्ट लपवू नका. तेव्हा मुक्ता म्हणते, मी कोणतीही गोष्ट तुमच्यापासून नाही लपवत. खरं सांगायचं तर मला खूपच काळजी वाटते या गोष्टीची. तुम्ही अशा प्रकारे का वागताय, अहो जरा तरी विचार करा. तेव्हा लगेच सागर म्हणतो, काय झालंय? तेव्हा मुक्ता म्हणते, काही नाही सागर, तुम्हाला जर का मी एखादी गोष्ट सांगितली तर मला तुमची साथ मिळेल? कारण अभिषेकच्या वेळेला तर तुम्ही माझ्यावरती विश्वासच ठेवला नाही, पण या वेळेला तर तुम्हाला असं वाटेल की मीच तुमच्या बहिणीच्या नात्यामध्ये काही ना काहीतरी कारस्थानं करण्याचा प्रयत्न करते, तर तसं नाही, मी माझ्या परीने जेवढं होईल तेवढं सावरण्याचा प्रयत्न करते. आता मात्र खूप झालं, आता जे होईल ते होईल, पण लवकरात लवकर सगळ्या गोष्टी क्लिअर करायला पाहिजे. तेवढ्यात तिथे कोमल आलेली असते आणि कोमल मुक्ताला म्हणते, काय झालं मुक्ता वहिनी, तू काळजीत का आहेस? तेव्हा मुक्ता म्हणते, काही नाही बाळा, तुझा माझ्यावरती विश्वास आहे ना? तेव्हा कोमल म्हणते, हो वहिनी, माझा तुझ्यावरती पूर्णपणे विश्वास आहे आणि कायम असणार. तू जर का मला सांगितलंस तर मी लगेच विश्वास ठेवेन. तेव्हा मुक्ता म्हणते, कोमल खरं सांगू का, मला तुझ्या बाबतीत काही बोलायचं नाही, पण मी तुला वेळ आल्यावरती एखादी गोष्ट सांगितलीस तर प्लीज तुझ्या मुक्ता वहिनींना तू चुकीचं समजू नकोस. ती जे काही करते ते तुझ्या भल्यासाठी करते, एवढंच लक्षात ठेव. तेव्हा कोमल बोलते, हो वहिनी मला माहिती आहे ते. तेवढ्यात सागर मुक्ताचा हात धरतो आणि तिला बेडरूममध्ये घेऊन गेलेला असतो. सागर मुक्ताला म्हणतो, मुक्ता काय झालंय मला स्पष्टपणे सांगा, मला जर का सांगितलं तर आपण दोघं मिळून त्यावरती तात्पर्य काय ते बघू. तेव्हा लगेच मुक्ता म्हणते, सागर खरंच तुम्ही मला साथ द्याल? तेव्हा लगेच सागर म्हणतो, हो त्यावेळेला मुक्ता म्हणते, सागर, मिहिका प्रेग्नेंट आहे आणि मिहिका दुसरं तिसरं कोणापासून नाही तर मिहीरपासूनच प्रेग्नेंट आहे. हे ऐकून मात्र सागरच्या पायाखालची जमीनच सरकलेली असते. सागर म्हणतो, मुक्ता अहो तुम्ही काय बोलताय? मिहिकाचं तर त्या नालायक माणसाशी लग्न झालंय, तिने स्वतः केलंय. तेव्हा मुक्ता म्हणते, नाही सागर, तिने लग्न केलं नव्हतं तर तिला ब्लॅकमेल करण्यात आलं होतं आणि म्हणूनच तिने ते लग्न केल्याचं नाटक केलं. त्या माणसाशी तिचा कोणताच संबंध नाही. मिहिकाच्या पोटात वाढणारं बाळ हे मिहीरचं आहे आणि असं जर का आहे तर त्या बाळाला न्याय मिळायलाच पाहिजे असं मला वाटतंय. तेव्हा लगेच सागर बोलतो, म्हणजे मुक्ता तुमचं आता असं म्हणणं आहे का की माझ्या बहिणीने परत एकदा दुःखात जावं, माझ्या बहिणीला मी स्वतः एकदा दुःखाच्या दरीत ढकलावं? बोला ना मुक्ता. तेव्हा मात्र मुक्ता म्हणते, सागर बस झालं, तुमची बहीण तुमची बहीण काय करताय? सागर, मी तुमच्या बहिणीसाठी काही करायला तयार आहे, पण आता इथे बहिणीचा विचार करून चालणार नाही तर त्या लहान बाळाचा विचार करायचा आहे. त्याला सुद्धा त्याच्या वडिलांचं प्रेम मिळालं पाहिजे हे तुम्हाला कळतंय का? तेव्हा मात्र सागर बोलतो, मुक्ता तुम्ही काही म्हणत असला तरी सुद्धा मला खूप भीती वाटायला लागले, कारण तुमचं हे वागणं मला अजिबातच पटत नाही. तेव्हा मात्र मुक्ता म्हणते, ठीक आहे सागर, मग जे होईल ते होईल, आर या पार, पण मी मात्र माझे प्रयत्न करणं सोडणार नाही, पण मी मात्र माझी बाजू सगळ्यांना समजावून सांगेल. तुम्हाला माहिती तरी आहे का, नुसतं लग्न करून नाही उपयोग, त्या दोघांमध्ये विश्वास पाहिजे, प्रेम पाहिजे, पण ते प्रेम मिहीर कधीच आपल्या कोमलला देऊ शकणार नाही हे तुम्हाला चांगलंच माहिती आहे सागर. नुसतं बहिणीचं लग्न करणार म्हणून कुणालाही धमक्या देऊन उपयोगाचं नाही. आपली बहीण त्या घरी सुखी सुद्धा राहिली पाहिजे ही सुद्धा तुमची जबाबदारी आहे सागर. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर सागरने मुक्ताला साथ द्यावी का आणि मिहीर आणि मिहिकाला जवळ आणावं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.